नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडे अडचणीत सापडलेले आहे. कोणत्याही क्षणी त्यांचा राजीनामा घेतल्या जाण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलं आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणामध्ये ठोस कारवाई न झाल्याने मराठा समाज तसेच इतर समाज आक्रमक झालेला आहे आणि बीडमध्ये आज सर्व पक्षांनी प्रचंड मोठा मोर्चा काढला होता. आतापर्यंत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधक तसेच काही नेते करत होते, पण आता राष्ट्रवादी अजितदादा गटामधूनच ही मागणी समोर आलेली आहे. बीडमधील अजितदादा गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी थेट मागणी केलेली आहे. या प्रकरणाचा पूर्ण तपास होईपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांकडे केलेली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ झालेली आहे. या मोर्चाला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे आता देवेंद्र फडणवीस सुद्धा दबावात आल्याचं दिसतंय आणि म्हणूनच आता ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची शक्यता आहे. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमच्या या बाबतीत काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.